निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुणे शहर आणि जिल्ह्याच्या परिसरात पावसाचा जोर वाढलाय. रात्रभर कोसळलेल्या पावसामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने अनेक भागात पाणी साचलंय. त्यामुळे पुण्यासह पिंपरी चिंचवडमधील शाळा बंद ठेवल्यात. पुणे शहर आणि जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परिस्थितीचा आढावा घेत नागरिकांना सूचना दिल्यात. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एनडीआरएफ सैन्याला मदत करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच धरणातून विसर्ग वाढवण्यात येणार असल्यानं प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. पुण्यात रात्रभर पावसाची संततधार असून भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यांना पावसानं झोडपून काढलाय. हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक विसर्ग होतोय. त्यामुळे पुणे शहराच्या सकल भागात पाणी साचलंय. त्यामुळे एनडीआरएफ कडून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. मुंबई, पुणे, ठाणे शहरासह राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळीच मंत्रालयातील आपत्कालीन नियंत्रण कक्षात भेट देऊन राज्यातील अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीचा आढावा घेतलाय. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना परस्पर समन्वय आणि सहकार्य ठेवून बचत आणि मदत कार्य करण्याचे निर्देश दिले आहेत. मी पुणे जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, एनडीआरएफ आणि अधिकाऱ्यांशी मी फोनवरून बोललोय. एनडीआरएफच्या बोटी आधीच रवाना करण्यात आल्या आहेत. मदत लवकरात लवकर पोहोचत असून आता लोकांनी घाबरण्याचं कारण नाही. पाण्याचा विसर्ग वाढणार असल्यानं प्रशासनाला सतर्कतेचे आदेश दिले आहेत. लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बोललो असून ते कंट्रोल रूममध्ये आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सकाळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती निवारण प्राधिकरणाचे प्रमुख सुहास दिवसे यांच्याशी फोनवरून चर्चा करून जिल्ह्यातील पूरपरिस्थिती तसेच बचाव आणि मदत कार्याच्या तयारीचा आढावा घेतला. खडकवासला तसेच जिल्ह्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असल्यानं प्रशासन तसेच आपत्ती निवारण यंत्रणेनं सतर्क राहून नागरिकांना तात्काळ मदत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुणे शहर, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये तात्काळ नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधण्याचं तसेच महत्त्वाच्या कारणाशिवाय घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.